ज्या विद्यार्थ्यांना ग्रॅज्युएशन करता करता M P S C U P S सीची तयारी करायची आहे त्यांच्यासाठी Chanakya Mandal Pariwarचा Preparatory Course सुरू होतो. या कोर्समध्ये आपण विविध विषयाच्या मूलभूत संकल्पनांचा अभ्यास करणार आहोत. यामध्ये
इतिहास म्हणजे फक्त राजे, व्हाईसरॉय, काँग्रेस, काँग्रेसचे नेते, काँग्रेसची अधिवेशनं नसून इतिहास म्हणजे क्रांतिकारक, महिला चळवळी, दलित उद्धाराच्या चळवळी, आदिवासी बंड इथपासून ते समाज सुधारणा चळवळी इथपर्यंतच्या सर्व घटनांचा साक्षीदार आहे. हे U P S C किंवा M P S C या परीक्षांसाठी जास्त महत्त्वाचे आहे. यासाठी हिस्ट्री हे मॉड्यूल शिकूयात बेसिक्सपासून प्रिपरेटरी कोर्समध्ये. धन्यवाद.
Chanakya Mandal Pariwarच्या प्रिपरेटरी कोर्समध्ये आपण शिकणार आहोत पॉलिटी हा विषय, ज्यामध्ये आपण इथली राज्यव्यवस्था, शासन पद्धती, नागरिकांचे हक्क, राज्यसंस्थेची जबाबदारी, नागरिक आणि राज्यसंस्थेचे असलेले कर्तव्य, वेगवेगळ्या घटनात्मक संस्था, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल सहित सुप्रीम कोर्ट आणि इलेक्शन कमिशन, लोकसभा, राज्यसभा सहित सगळ्या गोष्टींच्या मूलभूत संकल्पनेचा आपण अभ्यास करणार आहोत. तर भेटूया.
आयुष्यामध्ये कोणत्या गोष्टीला योग्य म्हणावं, कशाला अयोग्य म्हणावं, कशाला नैतिक म्हणावं, कशाला अनैतिक म्हणावं, अशा जड वाटणाऱ्या संकल्पना आपण U P S C आणि M P S सीच्या इथिक्स या विषयात मूलभूत तयारीच्या दृष्टीने आपण एकदम सोप्या पद्धतीने पक्क्या करून घेत असतो.
U P S C M P S सीसाठी सध्याच्या काळामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे current events. याच्यामध्ये न्यूजपेपर कसा वाचायचा, त्यातलं नक्की कशाकडे लक्ष द्यायचं, काय सोडायचं, करंट इव्हेंट्सच्या नोट्स कशा काढायच्या, त्या त्याची रिव्हिजन कशी करायची, करंट इव्हेंट्सचा तुमच्या स्टॅटिक कंटेंटमधल्या रेफरन्स बुक पुस्तकाशी लिंक कशी लावायची, या सगळ्या गोष्टी माझ्या करंट इव्हेंट्स मॉड्यूलमध्ये घेतल्या जातात. धन्यवाद, भेटूया.
Chanakya Mandal Pariwarच्या प्रिपरेटरी कोर्समध्ये आपण भूगोलाच्या सर्व मूलभूत संकल्पना जसे की पृथ्वीचे अंतरंग कसे आहे, पृथ्वीच्या वातावरणात काय चालते, समुद्रात भरती ओटी कशी येते, चक्रीवादळे कशी येतात, या सर्व मूलभूत संकल्पना आपण सोप्या पद्धतीने समजावून घेत असतो.
इकॉनॉमी या विषयाचा अभ्यास करण्यासाठी त्याच्या संकल्पनांवर पकड मिळवणं खूप गरजेचं आहे. जसं की नॅशनल इन्कम, करन्सी, इन्फ्लेशन म्हणजे महागाई, बजेट, बॅलन्स ऑफ पेमेंट म्हणजे आंतरराष्ट्रीय व्यवहार, पॉवर्टी, अनएम्प्लॉयमेंट अशा अनेक संकल्पनांचा आपण या कोर्समध्ये अभ्यास करणार आहोत आणि इकॉनॉमी या विषयावर पकड मिळवणार आहोत.
अशा सर्व विषयांच्या मूलभूत संकल्पना पक्क्या करण्यासाठी आपला प्रिपरेटरी कोर्स पुण्यामध्ये वीस ऑगस्टपासून सदाशिव पेठ आणि वारजे या दोन्ही केंद्रांवरती तसेच ऑनलाईन स्वरूपात सुद्धा वीस ऑगस्टपासूनच सुरू होत आहे. मुंबईमध्ये सुद्धा आपल्या सायनच्या केंद्रावर हा कोर्स अठरा ऑगस्ट रोजी सुरू होत आहे. अजून माहितीसाठी दिलेल्या नंबर्सवरती संपर्क करा.